मागच्या काही दिवसांमध्ये रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये कपात केली आहे, त्याच्यामुळे कर्जही स्वस्त झालेत आणि गुंतवणूकदारांसाठी यामुळे एक प्रॉब्लेम झाला, तो असा आहे की Fixed Deposit म्हणजे FDवर मिळणारं जे व्याज आहे तेही बऱ्यापैकी कमी झालं आहे. आणि आमचं असं प्रेडिक्शन आहे की पुढच्या एक साधारण 1.5 ते 2 वर्षामध्ये रेपो रेट आणखीन 1.5 ते 2 टक्क्याने कमी होईल. म्हणजे आज जिथं FDवर साधारण 6 ते 7% व्याज मिळतं आहे, ते तेवढ्याच प्रमाणात म्हणजे 1.5 ते 2 टक्क्याने खाली येईल. आता प्रश्न असा आहे की ज्या मोठ्या बँका आहेत, SBI, HDFC, ICICI, Kotak, तर सरकारी आणि प्रायव्हेटमध्ये ज्या मोठ्या बँका आहेत त्या साधारण 3 ते 5 वर्षाची FD जर आपल्याला करायची असेल तर या बँका साधारण 6 ते 7% इंटरेस्ट रेट आपल्याला देतात. मुळातच हा रेट कमी आहे कारण का इन्फ्लेशनच त्याच्यापेक्षा जास्त आहे. आता प्रश्न असा आहे की जे गुंतवणूकदार FDमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, ज्यांना म्युच्युअल फंड किंवा स्टॉकसारख्या रिस्की ॲसेट्समध्ये कम्फर्ट नाही आणि त्या दिशेला जायचंही नाही आहे, तर Fixed Deposit हाच त्यांच्यासमोर मार्ग आहे. तर अशा गुंतवणूकदारांसाठी त्यांचं उत्पन्न वाढावं किंवा त्या गुंतवणुकीवर जास्तीत जास्त रिटर्न मिळावा यासाठी एक ऑप्शन असा आहे की स्मॉल फायनान्स बँका, जी कॅटेगरी RBIने मागच्या काही वर्षापूर्वी तयार केली आणि चांगल्या बॅकग्राऊंड असणाऱ्या, चांगले प्रमोटर असणाऱ्या स्मॉल फायनान्स बँका आता मार्केटमध्ये आहेत. या स्मॉल फायनान्स बँकांच्या FDवर मात्र 8 ते 9% इंटरेस्ट रेट मिळतोय. म्हणजे जे मी कन्व्हेन्शनल सांगितलं की सरकारी बँका आणि काही मोठ्या प्रायव्हेट बँका त्यांच्या FDजपेक्षा साधारण 2% जास्त इंटरेस्ट रेट मिळतं. आता 2% तसं बघितलं तर खूप आहे जास्त, म्हणजे तो सिग्निफिकंट डिफरन्स आहे. उदाहरणार्थ समजा मला 20 लाखाची FD करायची असेल, 6% मला 1,20,000 रुपये वर्षाला मिळतील. त्याच 20 लाखावर जर मला 8% व्याज मिळालं तर मात्र मला 8 दुने 16 म्हणजे 1,60,000 रुपये, म्हणजे 40,000 रुपये मला एक्स्ट्रा मिळतात. महिन्याचा हिशोब केला तर 3,000 ते 3,500 रुपये मला एक्स्ट्रा मिळतात काही ॲडिशनल न करता. इकडे FDच करायची, इकडे FDच करायची. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेला जास्त रिटर्न मिळतो त्यावेळेला अर्थातच रिस्क जास्त असते. पण स्मॉल फायनान्स बँकेच्या केसमध्ये अप टू 5 लॅक्स, कोणत्याही बँकेमध्ये 5 लाखापर्यंतची FD जी असतील त्याला DICGC म्हणजे Deposit Insurance and Credit Guarantee Corporation of India, तर DICGCकडनं 5 लाखापर्यंतचा इन्शुरन्स आपल्याला आहे. उद्या त्या बँकेचं काही जरी झालं, ती बँक बुडाली तर आपले 5 लाख रुपये आपल्याला परत मिळणार आहेत. तर स्मॉल फायनान्स बँकांवर मिळणारा वाढीव FDचा रेट आणि DICGCचं इन्शुरन्स कॉम्बिनेशन असं जर आपण क्लब केलं तर, आणि एका घरात समजा 4 लोक असतील तर एका बँकेमध्ये आपण स्मॉल फायनान्स बँकेमध्ये 5-5 लाख रुपये 4 लोकांच्या नावावर टाकले तर असं एक 20 एक लाखापर्यंत आपण ही रक्कम टाकू शकतो. आणि त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की 5 लाखापर्यंत जर आपण टाकलं तर जेवढं आपल्या बाकीच्या बँकांमधल्या FD safe आहेत तेवढीच ही पण स्मॉल फायनान्स बँकेमधली FD ही तितकीच सेफ असेल, कारण का त्याला DICGCचा 5 लाखापर्यंतचा कव्हर आहे. सांगण्याचा हेतू असा आहे की स्मॉल फायनान्स बँक तुम्ही जर प्युअर FD investor असाल आणि बाकी ॲसेट्स तुम्हाला जर आवडत नसतील, FD एक FD असं जर तुमचं इन्व्हेस्टमेंट प्लॅन असेल तर स्मॉल फायनान्स बँकेच्या FD explore करायला हरकत नाही. मी कुठल्याही बँकेचं नाव घेत नाही आहे, पण तुम्ही जर ऑनलाईन सर्च केलं तर तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या बँका आहेत. तर त्यांचे रेट्स कम्पेअर करा, पाहिजे तर एखाद्या ब्रांचला व्हिजिट करा. जर तुम्हाला वाटलं की हा पर्याय आम्ही जो तुम्हाला दिला आहे हा खरंच फायदेशीर तर तो आहेच आहे, सेफही आहे, पण शेवटी तुम्हाला ते वाटणं गरजेचं आहे. तर 4 ठिकाणी चौकशी करा आणि हा पर्याय याचा विचार करा. यातून तुम्हाला त्याच FDवर 4 पैसे जास्त मिळतील.